बरं काय करा या माणसाला सांगा. काल फोन केलता मला, म्हणला येणार आता का ज्योतिबाला? गेलतो खेट्याला, म्हणला येता येता इकडे गणी निघूयात नाही या, म्हणून येतो. बघतोय तर तिची बनायला काय काय गणी इथे करून ठेवले बघा की. मला म्हणलं अण्णा माझ्या तुम्हाला सप्रेम भेट, व्हीएमजी ऑटो गॅरेज निघूया तुम्हाला. इथे चौकात जाय बघा, त्या झेंड्याच्या कोपऱ्यात माझा माझा गणी हाय. काकानी गाडी तयार केल्या म्हणलं स्पेशल हाताने. उघडा की उघडा की आता जरा तिची बना बघतो, आनंद तरी लय झालाय. आया आया आया, चालू तरी करून घ्या कशी आया. चालू होईल ना? बाबा बाबा बाबा, बंद करा गाडी. जबरदस्त. कशात निघूयातली माणसं, नाद करायला नाही. ते मला नुसतं एक व्हिडिओ करून गेलतो, गाडी दिली. पुढच्या वेळेला फोर व्हीलरच्या व्हिडिओला म्हणजे फोर व्हीलर घेऊन जातो. नाही नाही नाही, काय असेल ते मी इथं काय असेल ते बघणार सोडा. कारण माणसं एक नंबर दिलदार. मागच्या वेळी तिकडे त्यांनी मंदिरात नेऊन माझा सत्कार केला. नाद करायला नाही. आणि काय लागले स्पेअर पार्ट फेअर पार्ट, गाडी जुन्याची नवी करून या भावाशी यायचे. ह्यो काय करीत नाही, नुसता हिंडत असतोय. काका करतात आमचे, इथे या आणि करून घ्या. चला, रामकृष्ण हरी.